महापालिकेच्या झोन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नागरिकांच्या तक्रारीबाबत टोलवाटोलवी न करता त्या वेळेत सोडवण्याच्या सूचना महापौर विनायक कोंड्याल यांनी दिल्या.
आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रभाग चलो अभियानात महापौर विनायक कोंड्याल बोलत होते. यावेळी ते म्हणाले की झोनमध्ये एखादी समस्या घेऊन नागरिक आल्यास त्यांना माझ्याकडं हा भाग येत नाही असं सांगून टोलवाटोलवी करू नका. संबंधित अधिकाऱ्यांना आपण स्वतः होऊन कळवून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करा, अशा सूचना महापौर विनायक कोंड्याल यांनी पालिकेच्या झोन अधिकाऱ्यांना केल्या.
अनेक प्रश्न जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा तुम्ही जे तुमच्याकडनं शक्य होईल ते तेवढं हे करत चला, कारण का हा झोन माझ्याकडे येत नाही, तो झोन माझ्याकडे येत नाही, त्याच्यामध्ये माणसाचं जे माणूस तुमच्याकडे परत येते त्याची परत ताकद संपून जाते. तुमच्याकडे एकदा आल्यानंतर त्या झोनला जायचं, परत त्या झोनवर एका झोनला जायचं. तुम्ही एक काय करत चला की एखादा माणूस जर अडी अडचणी जर तुमच्याकडे घेऊन आला तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला, भले दुसरा झोनचा असू दे, त्या संबंधित अधिकाऱ्याला फोन करून की बाबा ह्याचा इथं असा असा प्रश्न आहे, तिथं काय निदान त्या माणसाला तिथं समाधान तर करत चला. कारण का तुमच्यापर्यंत आला, परत तिथं अजून दुसऱ्या झोनला गेला तर त्याची जी कॅपॅसिटी ताकद असती जे काय त्यांना सांगायची तर त्या ठिकाणी कमी होत जाते. तर असं न होऊ देता आमदार साहेबांनी या ठिकाणी आम्ही चर्चा केली, ते देखील या ठिकाणी अनुकूल आहेत की वेळेवर या ठिकाणी झोन निर्मिती झाली तर निश्चित आपल्या जे काय तळागाळातले जे प्रश्न आहेत, मेंटेनन्सचे विषय असेल, जे काय जेवढे काय हे आपल्याला रोजच्या रोज या ठिकाणी सुटायला.